मनगट आहे असा सिद्धांत या भूमीमध्ये ज्या ज्या शूरवीरांनी सिद्ध केला त्या शूरांच्या सेनेचे से अधिपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी वादळ वाऱ्यातून काट्या कुटे स्वराज्याच्या <laughs> या यज्ञात अनेक नरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्या शूरांच्या त्यागाला अभिवादन करूया <laughs> शिवाजी महाराजांनी रोहि्या पासून ते रायगडापर्यंत हिंदूंच राज्य उभं केलं जातींना सोबत प्रत्येक माणसाला माणूस म्हणून उभं करत शिवरायांनी सार्वभौम शिवशक असणाऱ्या मराठ्यांच्या या राज्याचा दरारा निर्माण केला आणि चैत्र पौर्णिमेला हा शिवसूर्य रायगडी असताला गेला महाराजांच्या जाण्याने रयत ओरखी झाली नियतीनं महाराष्ट्राच्या फाडीच सौभाग्य हिरावून घेतलं माणसं हवालदिल झाली तहान भूक विसरली काष्टी शिवरायाला शोधू लागली स्मरू लागली आठवू लागली शिवराया आठवावे जीवित गुणवत मानावे या विचाराने कासावीस झालेला मराठा दुःख साडून उभा राहिला कारण त्यांच्या समोर उभा होता शिवसिंहाचा छावा मंडळी छत्रपती शिवरायांच्या सारख्या युग पुरुष पोटी जन्माला येणं म्हणजे कित्येक जन्मांच पुण्य या पुण्याईशी उतराई होण्यासाठी संभाजीराजेंनी पराक्रमाची शर्थ केली पण मातेच्या गर्भातच शत्रूचा व्यू कसा भेदायचा हे शिकलेल्या अभिमन्यूच्या शास्त्र तेजाचे वारसदार होते शंभूराजे ते उरले कारस्थानाला, स्वकीयांच्या दुफळीला आणि शत्रूंच्या कूटनीतीला बोधभूषण अष्टनायिका शिखा भेद असे ग्रंथ दारुण्यात लिहिणारे शिकस्तीच्या मोहिमा एक हाती जिंकणारे जे शिवपुत्र धाकले धनी म्हणून विराजित ते शंभूराजे या महाराष्ट्र देशी राजसिंहासनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून विराजमान झाले गुजरात <muchas> देव धर्म आणि पुण्य श्लोक राज्य उभं करणाऱ्या युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सिंहासनावर आम्ही त्यांचे पुत्र म्हणून राज्य करणार नाही तर ह्या स्वराज्याचा मावळा होऊन आपण सर्वांची सेवा करू बाबासाहेबांनी उभं आयुष्य समर्पित करून घडवलेलं हे राज्य आम्ही कसोशीने सांभाळू जबाबदारीने विस्तार आणि प्रामाणिकपणे शिवनिकेचं रक्षण करू शिवरायांना आठवून जीवित दोन म धमाव दिल्लीपर्यंत या शिवरायांच्या राज्याचं तख्त नेऊ त्याकरता आम्ही प्राणाचीही पर्वा न करता एक दिलाने लढू

हम इनके सरदार नहीं हैं हम राजा हैं और राजा की तरह पेश आएंगे आदिल शाह हमसे डरते हैं श्रीलंका के राजा नेपाल नरेश हमारे मित्र हैं और आपके बादशाह जिनसे डरते थे उस अफजल खान को हमने मारा है श नाही बजाएंगे अब ही मुजरा करू अरे दो मुजरा दिल्लीच्या सम्राट पृथ्वीराज चौहाराच्या तख्ताला असेल समजले सला शंभुराचे बाप कसो बाणे खड्या आवाजात आजपासून कोण मागच्या समोर बोलायला दझावलं नाही म्हणजे बालपणी सुद्धा दिलच्या समोर झुकले नाहीत शिवाजीराजे या समोर झुकतीलच कसले मंडळी बाळ शंभूराज हे सगळं बघत होते महाराजांचं गुण त्यांच्या ताप चुकून बघा आमच्या आबा आबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान स्वराज्य आणि स्वधर्माचं रक्षण ही त्रिसूत्री दिली आहे तिचे रक्षण हेच या शिवकुप संभाजीचे प्रधान कर्तव्य त्याकरता आम्ही प्राणांची बाजी लावून लढू आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोण हिंमत करेल तर याद राखा हा छावा फाडून खाईल

आम्हाला पित्यासारखी शिर्क्यांची लेख राजाची सून होताना तुम्ही बघितले आम्ही आपला निवडतो आपल्याला आम्ही आघाडी देऊ गांधीजी राजे हरबाची जमी आणि त्यांचा त्याचा तातडीने निर्णय करावा रायतेच्या भाजीच्या देठासही हात लावू अशी शिकवण देणाऱ्या युगप्रवर्तक शिवाजी महाराजांची ही सदर आहे आम्ही त्यांचे प्रतिनिधी त्यांच्या संकल्पिताचे राखणदार त्यांची पायघोळ मस्तकी लावून कारभार करतो इथं गरिबांचा न्याय होणार जे झालं त्यात तुमची कसोटी आम्ही तुम्हाला अभय देतो आमची राखीव तुकडी देते इथून पुढे जर तुम्हाला त्रास झाला तर आमची कुमक तुमचं रक्षण करेल काळजी करू नका पण गणोजी राजांना विरोध खडा मोकासा आम्ही सप्त केल्याचा पणा आपण के तुमच्या के लिए मुकर तशरीफ लाय ओ मुकर्रम हमें संभा चाहिए जिंदा या मुर्दा और कोई ऐलान जंग नहीं और ख्वाहिश नहीं दफा हो जाओ

अक्षय सारखं हाय ते फुराज रामराया रामरायासाठी समुद्र वालांढ लगेत जातोय आणि शिवरायासाठी स्वराज्यासाठी गदिमाच्या समुद्रात उडी घेतात कितना दूर है अगर जरासा भी दगा हो गया तो तुम्हारी गर्दन और हमारी काय भी शमशेर का तुम्हें पैलो उठा लोग सकाई रायगढ़ जवा करा मराठा का फिर बहुत दिमागी है आसानी से हाथ लगते नहीं कहीं मुकर्रम संभा के हाथ न लगे वो कोलाका बहुत डाल साजिशी है ही किनारपट्टी हा सावित्रीचा गाठ म्हणजे जणू यमुनेचा तीरच मारुजी बाबा आधी इथले कालिया सर्प ठेचून काढू मगच रायगड गाठू ज्योत्याजी उद्या आरजोशी गिरजोशी यादवांना बोलावून घ्या त्यांचा निवाडा करू खेळल्यावर आपली वीस हजारांची मलकापुरी शिवंद आहे तिथं हेर पाठवा करातला एक हरकारा पाठवा त्या हाती हात खलिदा द्या

त्याप्रमाणे राजास पुढे उपस्थित केले हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसावा असे खनगोर युद्ध करून रक्ताने अंग माखले आहे हे राजन तुला ते शोभून दिसत आहे ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवाचा प्रकाश निस्तेज होतो त्याप्रमाणे औरंगाने आपल्या सिंहासनाचा त्याग करून गुडघे टेकवून तो नतमस्तक झाला <laughs> आहे गे समतो तुम्हारे वालिस वे होशियार निघले हमें हमें जीतने नहीं देता था और तुम हमें हराने में लगे हुए हो अरे भाग्यशाली कारण आम्ही रायगडाच्या मातीला स्पर्श केला आहे पुणे श्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीत आम्ही राहिलो आहोत औलादे वरना मुगलिया सल्तनत का परिचय कब का रायगढ़ पर लहराता होता अभी भी वह बाकी है हमें सिवा के सारे कीले तो नहीं तो चार गवाओगे अरे स्वराज सोर इतला खुद का बच्चा ही तुरा मिलू देना भाई आमच्या प्राण्यांच्या बलिदानातून हजारो मावळे उभे राहतील तुला करण्यासाठी यावन रावन के सभा संभु पंथ पच रंग लहू लसत सिंदूर सम खूब खेल रण रंग चोरवी छवि देख दही खद्योत होत बद रंग त्योत तेज निहार के तखत तेजो आवरंग सब प्रत्येक कर पराभव करेल या संभाजी जन्माला येतील मंडळी या महाराष्ट्र देशी शंभूराजांच्या आणि कवी कलशांच्या प्राणांची आहुती पडली त्यांच्या या त्यागाचं स्मरण तुम्हाला आणि आम्हाला आणि या पुढे राहायलाच हवं शंभूराजांनी केलेल्या त्यागाच स्मरण करूया आणि त्यांच्या समोर नतमस्तक होऊया मंडळाने सादर केलेला देखावा शिवसिंहाचा छावा